तर संपूर्ण पुणे जिल्हा शिवछत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झाला आहे. छत्रपतींच्या शौर्याची गाथा याच पुण्यात लिहिली गेली आणि म्हणूनच येणाऱ्या पिढ्यांना ही गाथा अनुभवता यावी, इतिहासाच्या पाऊल खुणा जपण्यासाठी पुण्यात बाबासाहेब पुरंदरेंच्या संकल्पनेतून शिवसृष्टी उभारण्यात आली आहे. शिवजयंतीच्या निमित्तानं चला आपणही अनुभवूयात शिवरायांचा पराक्रम.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा जाज्वल्य इतिहास आज आपण अनुभवणार आहोत. यंदा आपण छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी करतोय आणि या जयंतीच्या निमित्ताने N D T V Marathi पोचली आहे पुण्यातील नरे आंबेगाव परिसरात असलेल्या या शिवसृष्टीमध्ये. एकवीस एकरावर पसरलेली ही शिवसृष्टी नक्की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते आणि त्यांच्या बुद्धिमत्ता आणि चातुर्याच्या जोरावरती त्यांनी हिंदवी स्वराज्य कसे निर्माण केले हेच आपण अनुभवणार आहोत. चला तर मग पाहूयात कशी आहे नक्की ही शिवसृष्टी.
शिवसृष्टीच्या टप्पा एक मध्ये असलेल्या सरकारवाड्यात आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात असलेल्या साडेतीनशे किल्ल्यांपैकी गिरिदुर्ग, भुईकोट आणि जलदुर्ग या तीन प्रकारात असलेल्या काही निवडक गडकिल्ल्यांची आपण व्हर्च्युअल रियालिटीद्वारे सफर करणार आहोत.
पन्हाळगड आणि विशाळगड याची मी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. कोणी होऊनी राजा मृत्यूच्या पालखीत बैसला, कोणी धडाचे कोट करून प्राणपणाने लढला, कोणी बरसतो बाण बनून गणम्यांच्या वनव्यावर, बांदल सेना पावन झाली घोडखिंडीच्या वाटेवर. असा हा पन्हाळगड ते विशाळगड अंतर महाराजांनी कसं कापलं तो युद्धप्रसंग आपल्याला प्रत्यक्षात इथे पाहायला मिळणार आहे. कोणी होऊनी राजा मृत्यूच्या पालखीत बसणारे शिवाकाशीत आपल्याला पाहायला मिळणार. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता छत्रपती शिवाजी महाराजांसाठी स्वतःच्या प्राणाची आहुती देणारे हे शिवाकाशीत आपल्याला माहिती आहेत. कोणी बनून बा कोणी बरसून बरसतो बाण बनून गणम्यांच्या वनावर, बांदल सेना म्हणजे काय तर आपल्या तिरंदाजीचा वापर करून छत्रपती शिवाजी महाराजांना सुखरूप विशाळगडावर पोहोचवणारी ही बांदल सेना आणि त्यांच्यासोबतच बाजीप्रभू देशपांडे म्हणजे काय तर स्वतःच्या प्राणाची आहुती देऊन छत्रपती शिवाजी महाराजांना विशाळगडावर पोहोचवण्यात सगळ्यात जास्त वाटा जर कोणी केला असेल तो बाजीप्रभू देशपांडे यांनी. असा हा धगधगता रणसंग्राम आपल्याला प्रत्यक्षात इथे अनुभवायला मिळणार आहे.
पुढे गेल्यावर आपण सतराव्या शतकात परत येऊ. शिवरायांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी वापरलेल्या शस्त्रांचे साक्षीदार बनवेल अशा काही निवडक शस्त्रांचं दालन पाहायला मिळतं. यात प्रामुख्यानं मराठा धोप तलवार, तलवारींचे अन्य प्रकार, वाघनख, कट्यार, खांडा, भाल्याचे विविध प्रकार, चिलखत, विविध प्रकारच्या बंदुका या दालनात पाहायला मिळतात.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या शत्रूंना गुडघे कसे टेकायला लावले याचे अनेक अनुभव आपल्याला या शिवसृष्टीच्या माध्यमातून अनुभवायला मिळणार आहेत. त्याचे दृश्य स्वरूपात चित्रे सुद्धा या शिवसृष्टीमध्ये उभारण्यात आली आहेत.
पुढे आपल्याला सिंहासनाधीश्वर हे दालन पाहायला मिळतं. ईस्ट इंडिया कंपनीचे मुंबईचे तत्कालीन deputy governor sir Henry Oxenden यांनी लिहिलेल्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचा अनुभव आपल्याला घेता येतो. या सोहळ्याची भव्यता आणि वैभव महाराजांच्या राज्याभिषेकावेळी वापरण्यात आलेली विविध प्रतीकं आणि त्यांचं वेगळेपण आपल्याला या दालनात पाहायला मिळतं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कसा झाला तो आपण इथे प्रत्यक्षात अनुभव घेणार आहोत. रयतेला स्वतःचा राजा हवा होता, त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाची घोषणा केली. हा सोहळा आपल्या लोकांनी तर पाहिलाच, म्हणजे कृष्णाजी आनंद सभासद यांचा सभासद बखरमध्ये यांचा उल्लेख मिळतो आपल्याला. पण काही परदेशी पाहुणे होते, त्याच्यामध्ये एक होता सर हेनरी ऑक्सिडन. हा मुंबईचा गव्हर्नर होता आणि ईस्ट इंडिया कंपनीचा प्रेसिडेंट होता. यांनी जे प्रत्यक्ष पाहिलं ते त्याच्या डायरीमध्ये नमूद करून ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे काय, तर राज्याभिषेक सोहळा हा प्रत्यक्ष एक इंग्रज अधिकारी पाहतोय, त्यांनी त्याच्या डायरीमध्ये नमूद केलेली मानचिन्ह आपल्याला इथे पाहायला मिळते. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ज्या दरबारामध्ये झाला तो राजदरबार आपल्याला इथे पाहायला मिळाला.
पुढे आपण स्वराज्याची राजधानी रायगडावर जाणार आहोत. शिवसृष्टीमध्ये स्वराज्याची रायगडाची थ्री डी हवाई सफर करता येते.
मराठा तोफ तलवार आणि मुल्हेर तोफ तलवार. शिवपूर्व काळामध्ये या तलवारींचा वापर दरबारी शस्त्र म्हणून केला जायचा, भेटी स्वरूपात देण्यासाठी. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी याची सुरक्षात्मक मूठ आणि लांबी लक्षात घेऊन युद्धामध्ये तलवारी त्या वापरायला सुरुवात केली. मराठा तोफ तलवारीचं वजन जर पाहिलं तर साधारण आठशे ते बाराशे ग्राम आपल्याला पाहायला मिळतं आणि मुल्हेर तोफ तलवारीचं वजन साधारण सहाशे ते हजार ग्राम. त्याचबरोबर मराठा वक्रतोफ तलवार उंचीने थोडीशी आखूड आणि थोडीशी वक्र असल्यामुळे तिला वक्रतोफ तलवार असं म्हणतात. नंतर ढा भाली ढालींचे प्रकार आपण पाहू शकतो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात घडलेल्या घटना आजही अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरतात आणि त्यातली एक महत्त्वाची घटना म्हणजे महाराजांची आग्र्याहून सुटका कशी झाली. बुद्धिचातुर्य, धैर्य आणि गनिमी कावा करत महाराज बादशहाच्या हातावर तुरी देत कशा प्रकारे आग्र्याहून सुटले याचा प्रत्यक्ष अनुभव आपल्याला दृश्यरूपात घेता येतो. शिवसृष्टीतील पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर आता आपण जाणार आहोत दुसऱ्या टप्प्याकडे. दुसऱ्या टप्प्याच्या सुरुवातीला भव्य स्वागत कक्ष उभारण्यात आलाय. यात स्वागत कक्षामध्ये चार टप्प्यांमध्ये निर्माण होणाऱ्या शिवसृष्टीची प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. या दालनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची सहा मोठी पोर्ट्रेट्स लावण्यात आली आहेत. या दालनाचं वैशिष्ट्य म्हणजे महाराजांच्या काळात काढलेल्या आणि सध्या जगातील प्रसिद्ध संग्रहालयात असलेली पेंटिंग्ज.
या दुसऱ्या टप्प्यामध्ये रंगमंडलामध्ये या आत्ताच्या सभागृहामध्ये स्वागत कक्षामध्ये या मॉडेलबरोबर ती चार टप्प्यांमध्ये काय काय उभं राहणार आहे ते तर आपण सांगतोयच आहे, पण इथे आजूबाजूला जर तुम्ही या चौबाजूने बघितलं तर जगामध्ये अतिशय एक तुम्ही असं म्हणू शकाल की ऑथेंटिक पुराव्यांच्या आधारी जी छत्रपती शिवाजी महाराजांची तैलचित्र, फोटोग्राफ्स, मग ते हेगचं असो, मग ते ॲम्स्टरडॅमचं असो, पॅरिसचं असो, लंडनचं ब्रिटिश म्युझियम असो किंवा मुंबईतलं संग्रहालय असो, तिथे जे ऑथेंटिक महाराजांची चित्र आहेत ती हाय रेझोल्युशनची चित्र आम्ही घेतली, ती रेखाटली आणि त्याचं प्रदर्शन इथे आम्ही दिलेलं आहे, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना छत्रपती कसे होते साक्षात हे या निमित्ताने कळावं.
दुसऱ्या टप्प्यात पुढे गेल्यावर प्रत्यक्षात लोहगड किल्ल्याचा काही भाग दिसतो.
आपण शिवसृष्टीच्या दुसऱ्या टप्प्यातील लोहगडाच्या प्रारूपमध्ये आलेलो आहे. लोहगडाचं प्रारूप म्हणजे काय, तर जुन्या काळामध्ये गड किल्ल्याच्या तटबंदी कशी होती, बांधकाम रचना कशी होती, या स्वरूपाची बांधणी आपण या लोहगडाच्या प्रारूपमध्ये केली आहे. आणि अतिशय छान अशा पद्धतीचं त्या काळामध्ये त्याची उभारणी कशी केली आहे याचं अशा पद्धतीचं लोहगडाचं प्रारूप या निमित्ताने आपण इथे उभं केलेलं आहे.
पुढे गेल्यावर रायगडावरील गोमुख दरवाजा पाहायला मिळतो. अगदी प्रत्यक्षात आहे तसा हुबेहूब रायगडाच्या काही भागाचं स्वरूप या शिवसृष्टीमध्ये पाहायला मिळतं. पुढे गंगासागर तलावही बनवण्यात आलाय.
आपण दुसऱ्या टप्प्यातल्या रायगडवरच्या गोमुख दरवाजातनं आत आल्यानंतर इथे भव्य रायगडावरचा गंगासागर आपण उभा केलेला आहे. त्या दिवशी एकोणीस फेब्रुवारीला जयंतीच्या दिवशी याचं लोकार्पण होणार आहे. त्यावेळेला या गंगासागरामध्ये आत्ता महापर्व चाललंय, महाकुंभ, आणि म्हणून त्रिवेणी संगमावरनं गंगेचं जल, रायगडावरच्या गंगासागरामधलं जल, पवित्र जल, शिवनेरीचं एक पवित्र जल आणि अन्य काही किल्ल्यांवरचं जल आपण इथे आणून ते आणणार आहेत आमचे घोडेस्वार. हे सगळं ज्वल जल एकत्र करून त्या दिवशी प्रमुख अतिथींच्या हस्ते आपण त्याचं लोकार्पण या गंगासागरामध्ये करणार आहोत आणि जलपूजन करणार आहोत. आणि हा गंगासागर त्यानंतर लोकांसाठी खुला होईल. या गंगासागरातनं वरती आपण जर चढून गेलो तर भव्य प्रवेशद्वार आपल्याला दिसतंय, ते आहे प्रतापगडवरचं भवानी मातेच्या मंदिर.
दुसऱ्या टप्प्यातील शेवटच्या भागात प्रतापगडावरील भवानी मातेचं भव्य दिव्य मंदिर उभारण्यात येणार आहे. अगदी प्रतापगडावर जसं आहे त्याच स्वरूपातील त्याच बांधणीचं हे मंदिर असणार आहे. मंदिरावर असलेली नक्षी, मंदिरासमोर असणाऱ्या दीपमाळी जशाच्या तशा साकारण्यात येणार आहेत.
आपण भवानी मातेच्या मंदिरात आल्यानंतर या भव्य स्वागत मंडपामध्ये आपला प्रवेश होतो. त्याच्या बाजूला दोन्ही बाजूला दीपस्तंभ उभे आहेत आणि त्या दीपस्तंभावरनं पुढे गेल्यानंतर बाजूला आपण बघतो त्या ओऱ्या, मंदिराच्या ओऱ्या. याच ओऱ्यांमध्ये साडेतीन शक्तिपीठं आणि महाराष्ट्रातील प्रमुख मंदिरांच्या प्रतिकृती याचं प्रदर्शनी आपण इथे मांडणार आहोत. आणि त्याच्यासमोरच लोककला, मैदानी खेळांची प्रात्यक्षिक आपण दररोज सादर करणार आहोत, जेणेकरून जवळपास लोप पावलत पावत चाललेली ही आपली लोककला असेल, अन्यथा मैदानी खेळांची प्रात्यक्षिकं असतील, ही या नव्या दमाने या शिवसृष्टीच्या निमित्ताने येणाऱ्या पिढ्यांसमोर ती यावेत, हा उद्देश आम्ही डोळ्यासमोर ती ठेवून हा उपक्रम आम्ही एकोणीस फेब्रुवारीनंतर लवकरच सुरू करतोय येणाऱ्या शिवप्रेमींसाठी.
शिवसृष्टीची ही सफर तुम्हाला नक्कीच शिवकाळात घेऊन जाणारी ठरली असेल. मात्र खऱ्या आयुष्यात जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज समजून घ्यायचे असेल तर त्यांनी सांगितलेली स्वदेश, स्वराष्ट्र आणि स्वभाषा ही त्रिसूत्रे अवलंबणं तितकेच गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निकेतन मानेसह मी Suraj Kasbe, N D T V Marathi, Pune.